नमस्कार मंडळी, आज guruvar, सर्व स्वामी सेवेकरी भक्तांना स्वामीमय शुभेच्छा. तर guruvar म्हणजे आपल्यासाठी कोणत्या सणापेक्षा कमी नाही आहे बरं का. तर guruvar असला की भरभरून सेवा करायची असते. तसं तर आपण रोजच सेवा करतो, पण guruvar विशेष असतो आणि त्यामध्ये आज चातुर्मासातील पहिला guruvar आहे. त्यामुळे आज आपण एक व्रत चालू केलेलं आहे. कोणतं आहे ते व्रत मी पुढे सांगणारच आहे. तर आज guruvar असल्यामुळे आपण पिवळा रंग परिधान केलेला आहे. तर गुरुवारी शक्यतो पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करावं, गुरुची कृपा आपल्यावर होते असं मानलं जातं. चातुर्मास चालू आहे, त्यामुळे वाराप्रमाणे वस्त्र परिधान करायचा संकल्प देखील केलेला आहे. बघूयात कुठपर्यंत शक्य होतं ते. मला थोडंसं बुधवार आणि शनिवार या वाराचं कन्फ्युजन आहे. तुम्हाला जर माहीत असतील बुधवार आणि शनिवार या वाराचे वस्त्र तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी ते परिधान करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर सगळं आवरल्यानंतर आपली देवपूजा. तर आज guruvar असल्यामुळे स्वामींचा अभिषेक, पुरुषसूक्त, श्रीसुक्तम आणि फलश्रुती यांचा. तर पूर्ण पूजा झाल्यानंतर रांगोळ्या. आज आपण गोपद्म, चातुर्मासातलं व्रत आपलं, आणि त्यासोबत बाकीच्या रांगोळ्या आहेत. आणि गोपद्म जेव्हा आपण काढूत, त्याला धूपदीप ओवाळूत ना, त्यावेळी पूर्ण पूजा झालेली असावी जर आपण मंदिराच्या समोर काढत असू तर. आणि आपण आजपासून 11 गुरुवारचं व्रत घेतलेलं आहे. आज पहिला guruvar आहे. तर काय आहे ते व्रत जाणून घेऊयात. तर स्वामी समर्थ महाराजांचे आपण सेवेकरी आहोत आता बऱ्याच वर्षांपासून. तसं तर 11 गुरुवारचं व्रत याआधीही केलेलं आहे, पण तुमच्यासोबत शेअर करण्याची संधी पहिल्यांदा मिळालेली आहे, त्यामुळं सांगते थोडं थोडक्यामध्ये. तर आज guruvar असल्यामुळे 11 गुरुवारचं व्रत करण्याचा संकल्प केलेला आहे. संकल्प कसा करायचा ह्यासाठी थोडक्यात माहिती. तर एका ताटामध्ये सुपारी ठेवायची आहे. नंतर उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, हळदी, कुंकू, अक्षता घ्यायच्या हातामध्ये आणि आपल्या मनातील जी इच्छा असेल ती इच्छा स्वामींना सांगायची, आपलं गोत्र सांगायचं, आपलं नाव सांगायचं आणि आपली इच्छा सांगून ते जल, ते पाणी त्या सुपारीवरती सोडायचं आहे. तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतातच होतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कोणताही संकल्प करताना हा असाच करावा, कोणत्याही व्रत करण्याच्या अगोदर. संकल्प हा फक्त पहिल्या गुरुवारी करायचा आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे की माझ्याकडून हे 11 गुरुवारचं व्रत निर्विघ्नपणे करून घ्या. त्यानंतर ते संकल्पित जल एखाद्या कुंडीमध्ये घालायचे किंवा तुळशीला अर्पण करायचं आहे. पायदोळी येणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. तर 11 guruvar केल्यानंतर कोणती कोणती सेवा करायची प्रत्येक गुरुवारी? तर प्रत्येक गुरुवारी महाराजांचा अभिषेक, श्रीसुक्त पुरुषसुक्त फलश्रुती या स्तोत्राचा, त्यानंतर 11 माळी जप श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा, त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पूर्ण पठण, त्याचसोबत 11 वेळेस तारक मंत्र ही सेवा प्रत्येक गुरुवारी करायची आहे. आणि उपवास तुमच्या तब्येतीनुसार करायचा आहे. तुम्हाला जर फल आहार घेऊन एक टाईम जेवण करून उपवास जमत असेल तसा करा. पूर्ण दिवस उपाशी राहून जर तुम्हाला सहज शक्य होत असेल तर तसा करा. आपापल्या प्रकृतीनुसार आपण उपवास करायचा आहे. आणि संध्याकाळची 6:30ची आरती झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे. दुपारी उपवास सोडायचा नाही. 11 guruvar हे संकल्पित guruvar आहेत त्यामुळे. तर बऱ्याच ठिकाणी 11 guruvar हे व्रत केल्यानंतर वेगळी मांडणी केली जाते. मी स्वतः प्रतिनिधी त्यांशी बोलून आलेली आहे, त्यामुळे त्यांनी मला वेगळी मांडणी करायची नाही असं सांगितल्यामुळे मी ती केलेली नाही. तर त्या मला म्हणाल्या की आपल्या रोजच्याच मंदिरामध्ये रोजच्याच सेवेमध्ये महाराजांच्या फोटोसमोर उजव्या बाजूला घंटा आहे, डाव्या बाजूला शंख आहे, त्यामुळे वेगळी मांडणी करायची नाही. आणि आणखीन एक, तुम्ही जर नित्यसेवा करत असाल तर 11 माळी वेगळ्या, 3 अध्याय हे वेगळी सेवा करा, अशी ही गुरुवारची सेवा आहे. सर्व भरभरून सेवा केल्यानंतर आपण स्वयंपाकाला लागलेलो आहोत. तर सुरुवातीला आपण गोडाचं केलेलं आहे, कारण कालचाही उपवास सोडायचा होता आणि त्याचसोबत आज गुरुवारचा देखील नैवेद्य, त्यामुळे आज वळवटाची kheer केलेली आहे. वळवट कोणाकोणाला माहिती आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे वळवट म्हणजे आपलं सोजीचं किंवा रव्याचं पीठ तिंबलं जातं आणि प्रत्येक वळवटाची कणिक अशी बोटावर घ्यायची आणि ती पाटावर किंवा पोळपाटावर अशी वळवून घ्यायची, म्हणजे ते वळवटं असतात. शेवया वेगळ्या, शेवया मशीनमध्ये केल्या जातात, वळवटं हातावर केलं जातं, हाताने केलं जातं. प्रत्येक वळवटाच्या पाठीमागे 2 बोटं असतात बरं का. प्रत्येक वळवट हे आपल्या हाताखालून गेलेलं असतं, त्यामुळे हे अतिशय पौष्टिक तर आहेच पण चवदार देखील असतं. आता पूर्वी की नाही लग्नांमध्ये हे वळवटं दिली जायची, म्हणजे रंगीबेरंगी करायचे. आमच्या लग्नात तर होते बरं का हे वळवटचं, रुखवत म्हणायचे ह्याला. तर असे हे वळवट आपण तुपावरती भाजून घेणार आहोत. आता ह्या पारंपरिक गोष्टी थोडंसं कालानुरूप भेटतच नाही आहेत किंवा कुणी घरी करतच नाही आहेत, पण आमच्याकडे की नाही ग्रामीण भागामध्ये हे केलं जातं उन्हाळी कामांमध्ये.
तर हे वळवटं आपल्याला शुद्ध साजूक तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि साजूक तुपच घालायचं. मस्त खमंग मंद आचेवर भाजायचं, इतका सुंदर असा वास येतो भाजताना. आणि तोपर्यंत मी अर्धा ते पाऊण लिटर दूध उकळत ठेवलं होतं. म्हटलं दोन्ही गॅसवर पटकन होतं स्वयंपाक, कारण सेवेला वेळ झाला होता आणि स्वयंपाक नैवेद्य करायची माझी गडबड चालू होती, त्याच्यात शूटिंग पण चालू आणि पटकन सगळं स्वयंपाक करून व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत मला ते पोहोचवायचं असतं, त्यामुळे ही गडबड असते. तर असो, कामच आहे शेवटी ते. आणि मस्त उकळलेल्या दुधामध्ये आपल्याला ही वळवटे घालून घ्यायची, लागेल असं ड्रायफ्रूट घालायचं, वेलची पावडर आणि साखर घातलेली आहे. मंद आचेवर मस्त उकळून घ्यायची आणि शिजल्यानंतर ही kheer फार घट्ट होते बरं का. तुम्ही पाहताल शिजल्यानंतर घट्ट झालेलं आहे आपली kheer आणि नैवेद्य दाखवेपर्यंत तर आणखीन घट्ट झाली होती दुसरे पदार्थ करेपर्यंत. अशी ही पौष्टिक वळवटाची kheer एकदा घरी नक्की करून बघा. आता आपण डाळ केलेली आहे, तर आज guruvar, तर हरभऱ्याच्या डाळीचं बेसनाचं तर माझ्याकडे बनतंच बनतं. म्हटलं डाळच करतोय तर हरभऱ्याची का नको, मग निम्मी हरभऱ्याची डाळ निम्मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली, चिमूटभर हळद, हिंग आणि एक कांदा आणि एक टोमॅटो घालून छान आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तसं तर गुरुवारला बऱ्यापैकी कांदा लसूण वर्जच केला पाहिजे, पण आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये एकादशी म्हटलं की फक्त कांदा लसूण वर्ज असतो, बाकी कोणत्याच वारी कांदा लसूण वर्ज नसतो. असो, पर्याय नसतो काही काही गोष्टीला. मस्त डाळ शिजवून घेतली, एका वाडग्यामध्ये काढून घेतलं, त्यात लागेल असं गरम पाणी देखील घातलेलं आहे, कारण मला कुकरला भात लावायचा होता. आता आपण ह्यावरून फोडणी घालणार आहोत बरं का. तर वरून फोडणी घालायचं कारणही तसं आहे, आमटीसारखं आपण ह्या डाळीला फोडणी टाकू शकलो असतो पातेल्यामध्ये, पण वरून फोडणी घातली ना हरभऱ्याच्या डाळीची चव वेगळी लागते. फोडणीच्या वेळा बदलल्या की पदार्थाची चव देखील बदलते, त्यामुळे या पद्धतीची ही डाळ नक्की करून बघा. तर फोडणीसाठी आपण एका भांड्यामध्ये तेल गरम करून जिरे मोहरी कढीपत्त्याची फोडणी केली, थोडंसं हिंग घातलं आणि कोथिंबीर आणि ठेचलेला लसूण याचं मिश्रण घालून घेतलं. छान लसूण खमंग वास येईपर्यंत परतून घेतला आणि त्यामध्ये ऑब्व्हियसली घातला आहे आपण येसूर, कारण आम्हाला मराठवाड्यातल्या लोकांना येसूर लागतोच लागतो. चिमूटभर हळद घातली आणि ही चुरचुरीत फोडणी आपण डाळीवर घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि मस्त अशी डाळ उकळून घ्यायची आहे आपल्याला. याला दाल तडका म्हणू शकतो किंवा हरभऱ्याच्या डाळीचा एक वेगळा प्रकार, वेगळ्या चवीचा आहे, त्यामुळे नक्की करून बघा. तर तोपर्यंत भात देखील लावला होता, भात माझा झालेला होता आणि पोळ्या करून घेतल्या, म्हणजे चपाती करून घेतल्या. आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, पण मी guruvar प्रदोष काळानंतरच सोडणार आहे. संध्याकाळी 7 वाजायच्या नंतर guruvar सोडायचा आहे.
ताट नैवेद्याचं भरायचं कारण आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा होता म्हणून. तर नैवेद्याचं ताट भरलेलं आहे, वळवटाची kheer आहे, हरभऱ्याच्या डाळीचा दाल तडका आहे आणि हो, घेवड्याची शेंग खूप महत्त्वाची असते बरं का गुरुवारी, ही शेंग अवश्य करावी. नंतर कांदा टोमॅटो चटणी आहे, मौसूत पोळ्या आहेत, त्याचसोबत आहेत तळलेल्या हिरव्या मिरच्या. असा भरगच्च मेनू आपला आज गुरुवारचा झालेला आहे. आणि भातावरती साजूक तूप तर झालंच पाहिजे. गरमागरम भातावरती तूप घालून आपण महाराजांना नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर मेनू कसे वाटले तुम्हाला, सेवा कशी वाटली, तुम्हाला माहिती आवडली का, माझ्याकडून काही राहिलं असेल तर तसं देखील कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.